नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर उन्हाळा सुरू आहे, तर आंब्याचे पदार्थ तर झालेच पाहिजेत. तर मी इथे आंबे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ती आपल्याला असं नॅपकिनने स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा एक अंशसुद्धा वापरायचा नाही, कारण आपल्याला हा वर्षभर टिकणारा आपल्याला पदार्थ बनवायचा आहे आंब्याचा. तर मी इथे स्वच्छ करून घेतलेले आहेत आंबे. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर आपण इथे महत्त्वाच्या काही टिप्ससुद्धा बघितलेल्या आहेत याच्यामध्ये, तर जर तुम्ही ह्या टिप्स वापरून जर तुम्ही वर्षभर टिकणारा हा पदार्थ केला तर नक्कीच तुमचा वर्षभर टिकेल बिना फ्रीजचा सुद्धा. तर आता आपल्याला आंबे अगोदर स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर त्याचे जे याचा भाग आहे का तो काढून घ्यायचा आहे तोंडाचा, आणि नंतर आपल्याला कटरच्या साहाय्याने असे किसून वरचे सालटे काढून घ्यायचे आहेत आणि मोठ्यावाल्या किसणीने आपल्याला हे आंबे खिसून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचे जे लच्छे आहेत का ते पूर्णपणे तसेच या तसे राहिले पाहिजेत. आता पूर्ण आपला आंबा शिजल्यानंतर सुद्धा. तर आपण आज गुळांबा बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला मी इथे ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला आंबा हा पूर्णपणे पकलेलाच घ्यायचा आहे, आपल्याला कच्च्या ते कैऱ्या आहेत का त्या घ्यायच्या नाहीत. गुळंबा करताना ही एक महत्त्वाची टिप्स आहे. तर आता अगोदर आपण या मोठ्या साईजच्या किसणीने आहे का किसून घेऊयात. तर मी तुम्हाला किसल्यानंतर त्याची कोयसुद्धा दाखवते. पूर्णपणे पकलेला आंबा आहे हा. तर अशी कोय आलेली आंबा तुम्ही गुळांबासाठी वापरू शकता. तर सर्व आंबे आपल्याला किसून घ्यायचे आहेत आणि थोडीशी काळजी घेऊन आपल्याला हे आंबे किसून घ्यायचे, कारण ही किसणी हाताला लागू सुद्धा शकते. त्यामुळे तर बघू शकता पूर्ण मी किसून घेतलेला आहे आणि कोय बघू शकता त्याची पूर्णपणे पकलेली आहे. तर ह्या पद्धतीचे लच्छे पडलेले आहेत. आता पूर्ण जो गुळ आपण आंबे आहेत का ते किसून घेतलेले आहेत आणि मोजून घ्यायचा आहे आपल्याला किस. तर मी 2 वाट्या हा किस भरलेला आहे, कारण आपल्याला ह्याच वाटीने मोजून गूळ वापरायचा आहे. तुम्ही जरी वजनी जरी आंबे मोजून आणले तरी तुम्हाला किसल्यानंतर आंबे जो किस आहे का तो मोजूनच घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये गूळ जो वापरायचा आहे का तो त्या अंदाजेच वापरायचा आहे. तर 2 वाट्या माझा किस भरलेला आहे, तर 2 वाट्या आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. आणि गुळंबा बनवताना आपल्याला इथे स्टीलच्या भांड्यामध्येच गुळंबा बनवून घ्यायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स आहे, तर गुळंबा बनवताना इतर धातूचे भांडे वापरायचे नाही, जेणेकरून त्याचं रिॲक्शन वगैरे आलं नाही पाहिजे. त्यामुळे कारण आंबटपणामुळे पितळेचे वगैरे भांडे वापरले तर त्याचं रिॲक्शन होऊ शकतं. तर बघू शकता एक 2-3 मिनिटानंतर गुळाचं पाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण गूळ वितळलेला नाही आणखीन.
तर बघू शकता एक 5 मिनिटानंतर पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि गुळाचं पाणी झालेलं आहे. तर मी तुम्हाला किती वेळ लागलेला आहे ते पण सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि या पद्धतीने जर तुम्ही गुळांबा केला तर तुमचा वर्षभर नक्कीच टिकणार आहे गुळंबा बिना फ्रीजचा. तर आता आपण थोडंसं चेक करून बघूयात. तर मला 10 मिनटं झालेली आहे, तर तुम्हाला एक 10 मिनिटानंतर मी दाखवत आहे. असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे वाटीमध्ये आणि नंतर आपल्याला हे हातावर घेऊन आपल्याला किती शिजवायचा हे बघायचं आहे. तर गुळंबा शिजला की नाही तुम्हाला कसं कळणार, तर तुम्हाला इथे मी ही पद्धत दाखवली आहे, त्या पद्धतीने तुम्ही समजून घ्या. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर असं बोटावर घ्यायचं मिश्रण आणि बघू शकता त्याचा तार होत आहे. जवळून दाखवत आहे मी तुम्हाला. तर त्याचा एक तार बनत आहे. तर आपल्याला अशा पद्धतीचाच गुळंबा शिजवून घ्यायचा आहे. पण थोडंसं आणखीन एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हा गुळंबा शिजवून घ्यायचा आहे, कारण त्याचा तार जो आहे का तो थोडासा तुटल्यावानी होत आहे. तर आता मी 2-3 मिनिटांनंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. आणि घट्ट पण झालेला आहे आणि जास्त जर तुम्ही शिजवला तर गुळंबा आपला थंड झाल्यानंतर एकदम कडक असा होईल, त्याचा गुळाचा पाक जर समोर गेला तर. तर बघू शकता आता मस्त असा तार होत आहे. तर हा आपला गुळंबा तयार झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या आणि नंतरच आपला जो गुळंबा आहे का तो गॅसवरून खाली उतरून घ्या. आता त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि आपल्याला हा काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची टिप आपल्याला, तर गुळंबा आपण ज्या भरणीमध्ये भरत आहोत का ती भरणी स्वच्छपणे धुवून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला तो भरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला हा गुळंबा तयार आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ह्या पद्धतीने गुळंबा नक्की करून बघा. तर मग भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.